नमस्कार मंडळींनो, स्प्रेडइट या युट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सध्या देशभरात एक मोठं आणि गंभीर वातावरण तयार झालं असून भारत आणि पाकिस्तान संबंध पुन्हा एकदा तणावपूर्ण मार्गावर पोहोचले आहेत. या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने देशभरातील सर्व राज्यांना एक अत्यंत महत्त्वाचा आदेश दिला आहे. तो म्हणजे सात मे रोजी संपूर्ण देशभरात mockड्रिल म्हणजेच युद्ध सज्जतेचा सराव केला जाणार आहे. पण या आदेशानंतर नागरिकांमध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. mockड्रिल म्हणजे नेमकं काय, ही का केली जाते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती सुरू असताना सामान्य नागरिकांनी नेमकं काय करावं? आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती घेणार आहोत. आपण या युद्धाच्या तयारीसाठी कितपत सज्ज आहोत हे देखील आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम mockड्रिल म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊ. mockड्रिल म्हणजे प्रत्यक्ष युद्ध किंवा आपत्ती घडल्यास आपण नेमकं त्याला कसं तोंड देऊ याचा सराव. यामध्ये आपत्ती व्यवस्थापन, पोलीस, लष्कर, नागरी प्रशासन, रुग्णवाहिका सेवा आणि अग्निशामक दलांचा सहभाग असतो. हे सर्व एकत्र येऊन युद्धजन्य किंवा आणीबाणीच्या परिस्थितीत नागरिकांचे रक्षण नेमके कसे करावे याचा सराव करतात. पण यावेळीची mockड्रिल वेगळी आहे, कारण यावेळी परिस्थिती फक्त संभाव्य नव्हे तर थोड्याफार प्रमाणात प्रत्यक्ष धोका निर्माण करणारी आहे. गुप्तचर यंत्रणांकडून मिळालेल्या माहितीनुसार पाकिस्तानकडून भारतावर ड्रोन, क्षेपणास्त्र किंवा हवाई हल्ला होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे यावेळी mockड्रिल एक केवळ औपचारिकता नसून अत्यंत गांभीर्याने घेतली जात आहे. गृह मंत्रालयाने राज्य सरकारांना कडक सूचना दिल्या आहेत की mockड्रिल दरम्यान नागरिकांना प्रत्यक्ष घडणाऱ्या परिस्थितीची अनुभूती यावी यासाठी योग्य उपाययोजना करण्यात याव्या. यामध्ये ब्लॅकआउट, सायरनचा वापर, संरक्षित ठिकाणी नागरिकांची हलवणूक करणे आणि प्राथमिक उपचार यांचा समावेश आहे. आता आपण पाहूया की mockड्रिल सुरू असताना नागरिकांनी नेमकं काय करावं. ब्रिगेडियर हेमंत महाजन, जे भारतीय सैन्यातून निवृत्त झालेले एक अनुभवी लष्कर अधिकारी आहेत, त्यांनी एका वृत्तवाहिनीशी बोलताना याबाबत काही महत्त्वाचे सल्ले दिले आहेत. पहिलं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हवाई हल्ल्याचं सायरन वाजताच तातडीने घरातील सर्व लाईट्स बंद करा. अंधार केल्याने शत्रूच्या विमानांना तुमचं घर किंवा परिसर लक्ष्य करणं कठीण जातं. प्रकाश हे त्यांच्या नजरेत येणारं पहिलं लक्ष असतं. त्यामुळे घर, दुकान, कार्यालय कुठेही असाल तर पहिल्यांदा लाईट्स बंद करणं ही पहिली पायरी आहे. दुसरं म्हणजे इमारतीतून खाली या, पार्किंग किंवा बेसमेंट सारख्या संरक्षित ठिकाणी जमा व्हा. म्हणजेच तेथे हवाई हल्ला झाला तरी थेट इमारतीच्या वरच्या मजल्यांपेक्षा तळमजल्यावर किंवा जमिनीवर असलेल्या नागरिकांना धोका कमी असतो. तिसरं महत्वाचं सूत्र म्हणजे सायरन नंतर mobile, wifi router, T V, fridge, microwave अशा इलेक्ट्रॉनिक उपकरणांचे वीज पुरवठा तातडीने बंद करा. जर ही उपकरणं सतत सुरू ठेवली तर काही विशिष्ट प्रकारचे मार्गदर्शक उपकरण किंवा शत्रूचे ड्रोन त्याचा मागोवा घेऊ शकतात आणि तुमच्या ठिकाणाचा अचूक अंदाज घेतला जाऊ शकतो. चौथं म्हणजे सतर्क राहा आणि घाबरून जाऊ नका. मॉक ड्रिलचा मूळ उद्देशच आहे की प्रत्यक्षात अशी वेळ आली तर आपण शांत आणि जागरूक राहून योग्य पावलं उचलावे. जर कोणी जखमी झाले असेल तर प्राथमिक उपचार देणे, त्याला तात्काळ सुरक्षित ठिकाणी हलवणे आणि नजीकच्या रुग्णालयात पोहोचवणं याचा सराव देखील मॉकड्रिलमध्ये होणार आहे.
ब्रिगेडियर हेमंत महाजन यांनी याच संदर्भात एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धातील एक प्रसंग शेअर केला. त्यावेळी पाकिस्तानकडून भारतावर हवाई हल्ला झाला होता. लढाईदरम्यान अँटी एअरक्राफ्ट गनने गोळीबार होत होता. त्यावेळी या गनचे कवच म्हणजे सेल्स जमिनीवर पडत होते. काही नागरिक, मुख्य म्हणजे झोपडपट्टी भागातील काही लोक हे कवच गोळा करण्यासाठी बाहेर पडले. मात्र यात त्यांचा मृत्यू झाला आणि तोही फक्त उत्सुकतेमुळे किंवा काही न कळलेल्या चुकीमुळे. त्यामुळे त्यांनी स्पष्ट केले की हवाई हल्ल्याच्या वेळी कोणीही बाहेर पडू नये, कोणतीही अनोळखी वस्तू हाताळू नये. या मॉकड्रिल मधून सरकारचा उद्देश एकच आहे की नागरिकांनी युद्ध आणि आपत्तीच्या काळात घाबरून न जाता शिस्तबद्ध आणि सुरक्षित वर्तन करावं. आता आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की युद्ध केवळ एक सैन्याचं नसतं, युद्ध एकट्या सैनिकाचं नसतं. देशाच्या प्रत्येक नागरिकाची तयारी, जागरूकता आणि संयम हे सुद्धा मोठं शस्त्र असतं. तुमच्या सोसायटीमध्ये, ऑफिसमध्ये, शाळा कॉलेजमध्ये जर अशी मॉकड्रिल होणार असेल तर त्यात भाग घ्या, माहिती मिळवा, प्रश्न विचारा, तुमचं कुटुंब, शेजारी, मित्र यांना याबाबत सजग करा. शेवटी एकच सांगावंसं वाटतं, युद्ध टाळणं हे सर्वात मोठं यश असतं. पण जर युद्ध लादलं गेलं तर त्याला तोंड देण्याची तयारी ही राष्ट्राची ताकद असते. म्हणूनच ही मॉकड्रिल म्हणजे एक इशारा आहे आपत्ती येण्यापूर्वी सज्ज होण्याचा. तर मंडळींनो, जर ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच माहिती व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.